हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, आता आता दुपारचं झालं जेवण. जेवण झालं का आता दुपारनं पुढं तुम्हाला काम सांगते मी माझं. तर आता स्वयंपाक झाला, आंघोळ झाली, जेवणं झाली, तर दुपारनं माझं काम हे असतंय. हो का, ही ही संध्याकाळी एवढं फड लावायचा आल्यावर, हे एवढा फड लावायचा. तर म्हणलं दाखवच तुम्हाला आज माझं म्हणजे कसं काय काम असतं. अयो, हात हात ना म्हणजे कॅमेरा मोबाईल सुद्धा धरा नाही, कालच्या लय इसका बसलाय हाताला. हे बंद करा आळ,
आलो आलो.
बंद करा. तर
माती लावतो की.
तर बघा, ही ह्याला राख लावायची परत संध्याकाळी आल्यावर. ही
काळं तोंड करायचं, पुन्हा भुसा टाकायचा, पांढरं करायचं.
तर काय म्हणतात आहे का, काय करायचं?
त्याला काळं करायचं, परत त्याला भुसा टाकून पांढरं करायचं.
आधी याचं काळं करायचं म्हणते तर तोंड, परत त्याला का परत पांढरं करायचं. अयो. आणि ते इटाचं काय करायचं लाल?
कोणच्या?
ट्रॅक्टर आलेला.
पुन्हा लाली लावायची, म्हणजे लाली टाकते.
<laughs> माझ्या तर परत लाली लावायची म्हणजे लाली इटा होते ते.
म्हणजे हातात हातात हात द्यायचं, म्हणजे गावंड्याच्या हाताखाली द्यायची, त्याला म्हणायचं हातात हात द्यायचं.
हा. अयो, मला आज नक वाटतंय खेप भरायला. आ हात दुखायला लागलाय, काय करावं?
राहू दे मग.
तर चला आता आळं भरलंय, पुढचं दाखवते तुम्हाला. ट्रॅक्टर ती कुठला पाईप अलीकडला ना, हातच लय दुखायला लागलाय, काय करावं काय नाही. तर इतकं टाकी भरली, टाकी भरली, जावा. मला नाही, मला ती पिवत नाही, फिरत नाही कॉक. तर अयो, काय लयच नादावलाय आज हात. तर ते शेंड्यावरनं का इट टाकले होते इतक्या शेंड्यावरनं, आणि इसका बसलाय हाताला, त्याच्यामुळं आज हात लय दुखायला लागलाय. तर कोण चहा पितं, कोणी जेवण केले ते, अयो त्यांचं लवकर होतं जरा, ते लवकर आमच्या आधी उठते ते. तू आजपासून ड्रायव्हर झालाय काय? होय रे?
नाही नाही.
का बसलाय होय?
बसलोय उभे.
मी म्हणलं ड्रायव्हर झालाय, आता लावतोय काय की ट्रॅक्टरच.
नाही नाही नाही.
<laughs> मग आज येणार आहे का नाही?
मग
तर येणार आहे बघा ती पर.
हे मला दिलं नाही.
दिलं नाही?
नाही.
दिला मीटर नाही तर आपला काय मालक बी आलं आहे का भटीवाला.
बिगारे बिगारे आहेत बघा. फक्त ह्याचं कशाचं पैसे घ्यायचं, इटाचं पैसे फक्त घ्यायचं, बिगारे आहेत.
जाऊ दे आता एवढे काढ लावा.
तर यांनी कुठं भंडारा लावून आलो कुरष्ट.
लागत टेलर.
होय.
आता एवढं ही काढा कांडी, मग सरळ टेलर लागतो. जाऊ द्या, खराब होते झालं तरी.
फुटत नाही त्या खालच्या फुटत्या तुकडं. ही काय करू, एवढी काठी टाकली म्हणजे चिटकू लागून म्हणजे पट्टी दिसणार होईना.
होय, कुठल्या देवाचा भंडारा लावून आला?
तुम्हाला कसं भरायचं आहे तसं भरा.
मला रे पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
होय ना ना.
पहिलं पत्र बटीला, दुसरं पत्र ट्रॅक्टरला.
बघा गाणं ऐकलं का?
शिव मला रे पिवळा झाला डेअरीवर बसला गे.
दुर्गा पाहुणं.
मला रे पिवळा.
दुर्गा पाहुणा आहे ते चाप्या देत आहे.
दुर्गा पाहुणा.
तरी मालक आहे ना नाही, फक्त बिगारी नाही तर फक्त ही ते इटाचं पैसे आलेलं तेवढं फक्त त्याचं बिगारी आहे बघा.
अरे बाप रे, क्या काम आहे?
हाय का नाही?
अरे टाकले म्हणते.
कसं काय लावायला लागले ते हाय का नाही? व इनी सुद्धा घालायला मिळत नाही, कसं अंगाला मांस राहायचं हाय का? तर घातला बा पोशाख आता.
ज्यांचं थर असं कडपर्यंत मारत ये जागा चढवू नको.
आता चढायचं ट्रॅक्टर मध्ये करायची सुरुवात भरायला.
बघा बघा कशी तोऱ्याच चालतंय, चालता ही कंबार हलतय.
नागिनी वाणी कसं अंग ही डुलतय.
तसं काम आहे. चला कट करून परत त्याला हिडिओ करा.
खाली बघा खाली निघालो आता घरी आमच्या. दिसते का एक तिकडं दिसते घरी. तर दिवस मावळे पाक दिसत असं तुम्हाला लांबचं काय माहिती दिसते का नाही. तर आता इथनं पुढं काय काम असेल तर दुसरं. बघा दिवस मावळा आहे ना, लाल भडक. घरी जाऊ तर अंधार होतो या. हाय का नाही हो? 3 वाजल्यापासून काम बंद आपली.
मग काय
आता इथनं पुढं 7 वाजता फड ते लावायला,
बाजू.
फड ती लावायला 7 वाजता ते बघा आता. तर तुम्हाला घरचं फडचा आता फडाचा दाखवते. तर बघा बघा इथं ट्रॅक्टर लावायचा आणि इथनं गाडीवर सोडावं लागतं. बघा भटी तिकडं आपली इतक्या लांब हे बंगल्यावर ट्रॅक्टर लावायचा. तर ती म्हणते ते सोडा येते ती, नाहीतर चालत जावं. तर तिथं ट्रॅक्टर लावला बघा, तेव्हा ते बंगला दिसतोय ते, तिथं ट्रॅक्टर लावला. त्यांनी आम्हाला गाडी दिली आहे का नाही हो?
ट्रॅक्टर तुम्हाला चिकोल ती करायचा. तर आता झालं 10-15 मिनिटानं अंधार पडतोय.
आम्हाला
ए चला अमर, बस अमर, चल बस, ये बस बस ये. ते बसलं नाही, जाऊ दे, ते पब्लिक येते, ते महागणं चालत त्यांची कामं झाले, ते त्यांची शिल्लक माणसं असतात, त्याच्यामुळे पटापटा काम का तुम्हाला दिसते का तरी मी किती अंधार पडलाय. आता वाजले त्या 7, तरी चंद्रामुळं असं. तर का अजून अंधारात तुम्हाला इटा दिसते का नाही त्या, तर एवढी आहे त्या, आहे का नाही दोघंच फडात. तर तिकडं लोटर ती, तर अजून चिकुल बिकुल काय तर केला नाही, चिकुल करायचंय. तर आल्यापासून एक कतार एवढी लावली इकडं करते तर आहे का ना हो? का इकडे जरा उजेडात आल्या दिसते.
काय?
ह्यांना म्हणलं 3 वाजल्यापासून काम दाखवावं.
हे काय आणि चिखल बनवायचा आहे.
चिखल बनवायचं आहे का, याला अजून राख लावायची आहे. मग चिखल करायला 8 साडेआठच वाजते ते, असं काम असतंय बघा.